Shiv Sena पदाधिकारी अशोक धोडी अपहरण प्रकरणाचा गुंता आज सुटण्याची शक्यता आहे. राजस्थानवरनं दोन आरोपींना पोलिसांनी ताब्यात घेतलंय अशी माहिती आहे. मात्र मुख्य आरोपी अविनाश धोडी अजूनही फरारच आहे. तर दुसरीकडे अशोक धोडी यांच्या कुटुंबियांनी पोलिसांवरही गंभीर स्वरूपाचे आरोप केले. अविनाश धोडी हा अशोक धोडी यांचा धाकटा भाऊ आहे. त्याला ताब्यातही घेण्यात आलं होतं, मात्र त्यानंतर तो पोलीस ठाण्यातनंच फरार झालाय. त्यावर कुटुंबीय अतिशय नाराज आहेत, कारण तोच मुख्य आरोपी आहे आणि तो कसा काय फरार होऊ शकतो असा सवाल त्यांनी उपस्थित केलाय. मात्र राजस्थानवरून दोन आरोपींना अजूनही ताब्यात घेण्यात आलेले आहे. त्यामुळे हा गुंता नेमका काय आहे, त्यांच्या संदर्भात नेमकं घडलंय काय हे अजूनही समोर आलेलं नाहीये. अजूनही ते गुलदस्त्यातच आहे. जवळपास बारा तेरा दिवस झाले ते अजूनही गायब आहेत. त्यांचा कुठलाही थांग पत्ता लागू शकलेला नाहीये. त्यांची गाडी जाताना केवळ दिसली होती. फोन करून त्यांनी घरी सांगितलेलं होतं की मी घरी येतोय आणि त्यानंतर अख्खा दिवस गेला तरी ते घरी आले नाहीत आणि त्यानंतर शोधाशोध सुरू झाली. मात्र तब्बल दहा ते बारा दिवस उलटून गेलेले आहेत, अजूनही अशोक धोडी यांचं काय झालं हे कळू शकलेलं नाहीये. घरच्यांनी त्यांचं अपहरण झाल्याची शक्यता व्यक्त केली होती आणि त्यानंतर त्यांच्या धाकट्या भावाला ताब्यातही घेण्यात आलं होतं. अधिक माहिती घेऊयात, मनोज सातवी आमचे प्रतिनिधी आपल्या सोबत आहेत. मनोज, आताचे सध्याचे काय अपडेट्स?
प्रज्ञा, नक्कीच अत्यंत गंभीर अशा या प्रकरणामध्ये पोलिसांनी आतापर्यंत चार आरोपींना अटक केलेली आहे आणि त्यांना काल न्यायालयाने सात दिवसांची पोलीस कोठडी दिलेली आहे. मात्र आणखी जे या प्रकरणातले दोन आरोपी होते ते राजस्थानवरून अटक करण्यात आल्याची माहिती आपल्याला मिळालेली आहे आणि आज त्यांना पालघरमध्ये आणलं जाईल आणि त्यानंतर या प्रकरणाचा खुलासा होण्याची शक्यता पोलिसांनी वर्तवलेली आहे. मात्र मुख्य जो आरोपी पोलिसांच्या तावडीतून सापडलेला आहे अविनाश धोडी, जो अशोक धोडी यांचा भाऊ आहे आणि त्याचप्रमाणे या ठिकाणचा सर्वात मोठा असा दारू माफिया आहे, त्याला जोपर्यंत पकडत नाही तोपर्यंत पूर्णपणे याचा खुलासा होतो का हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. मात्र काल झालेल्या घटनेनंतर त्या अशोक धोडी यांच्या कुटुंबियांनी पोलिसांच्या ताब्यातून जो अविनाश धोडी फरार झालेला आहे त्याबाबत अनेक प्रश्न उपस्थित केलेले आहे आणि पोलिसांवर संशयाची सुरी सुई कुठेतरी व्यक्त केलेली आहे, संशय व्यक्त केलेला आहे. त्यामुळं हे प्रकरण आणखी चिघळत गेलेलं आहे. जवळपास आता अकरा दिवस होऊन गेलेले आहेत आणि अद्यापपर्यंत अशोक धोडी यांचा पत्ता लागलेला नाही. त्यामुळं जे अशोक धोडी यांचे कुटुंब आहे ते अत्यंत तणावात आहे आणि त्यांनी कुठेतरी घातपात झाला आहे का अशी शंका व्यक्त केलेली आहे. त्यामुळं आज जवळपास या प्रकरणाचा जो निगा हे निकाल आहे तो लागू शकतो.
नक्कीच.
आणि आरोपींनी जी आहे ती जे आरोपी आहेत त्या आरोपींनी वेगवेगळ्या टप्प्यात वेगवेगळ्या आरोपींचा वापर केलेला आहे आणि त्याप्रमाणे वाहनांचा देखील वापर केल्याचं सध्या माहिती समोर येत आहे.
नक्कीच नक्कीच.
प्रज्ञा.
तुर्तास धन्यवाद मनोज या संपूर्ण सविस्तर माहितीसाठी.